हे पी साहेबाला बोलू राहिलो मी.
नाही रे, हे कर खरं करू राहिले. हा, का नाही सांगा, सगळं बोलू राहिला तो.
आता गेले.
गाडी घ्या, गाडी घ्या. अरे गाडी गाडी कुठे आहे? त्याला पकडलं. गाडी, अरे गाडी आण.
आज बुलढाणा शहरात नगरपालिकेचे मतदान सुरू असताना गांधी विद्यालय जिजामाता नगर येथे तीन बोगस वोटिंग असल्याबाबत तिथल्या केंद्र अधिकाऱ्याकडून तक्रार प्राप्त झाली. त्यावरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच बुलढाणा शहरात शासकीय तांत्रिक निकेतन येथे एक बोगस वोटर तिथून पळून जात असताना काही लोकांनी त्याला पकडले होते व तिथे पोलिसांनी त्याचं व्हेरीफाय करायला गेले असता इतर दोघांनी शासकीय कामात अडथळा करून तिथे तक्रार प्राप्त झाल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. अशा दोन एकूण चार कारवाई आपण केलेल्या आहेत.
सर, आरोपी काही अटक आहेत का?
सध्या आरोपी अटक नाही आहे, परंतु आमची कारवाई सुरू आहे.
सर, तो बोगस मतदार पळून गेला तो सापडला का?
त्याचाही शोध सुरू आहे.
कोणते कोणते गुन्हे दाखल केले यांच्या विरुद्ध?
यांच्या विरुद्ध एक शासकीय कामात अडथळा करणे, चिथावणी देणे, तसेच गांधी विद्यालय येथे बोगस वोटिंग करणे याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.